एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी. सैफ अली खानवरील हल्ल्यातील मुख्य आरोपी रविवारी 19 जानेवारी रोजी पहाटे पोलिसांच्या हाती लागला आणि त्याला मुंबई पोलिसांनी ठाणे परिसरातून अटक केली आहे. आरोपीने आपला गुन्हा कबूल केलेला असून त्याचं नाव मोहम्मद अलियान असं सांगितलं गेलंय. आरोपीला अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याला मुंबईत आणलं आणि त्याची चौकशी केली. त्यानंतर वांद्रे न्यायालयात पोलिसांनी आरोपीला नेलं आहे. वांद्रे न्यायालयाने सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या मोहम्मद शहजादला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे आणि मुंबई पोलिसांनी 14 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली होती. पोलिसांच्या म्हणण्याप्रमाणे सैफ अली खानवर ज्या चाकूने हल्ला करण्यात आला त्या चाकूचे 3 तुकडे झाले आणि त्याबरोबर सैफचे कपडे या हल्ल्यामध्ये इतर कोणी सहभागी आहे का अशा गोष्टींचा तपास घेणं बाकी आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की आरोपी 30 वर्षांचा असून तो चोरीच्या उद्देशाने सैफ अली खानच्या घरात घुसला होता. आरोपी बांगलादेशी आहे. आरोपीकडे भारतीय कागदपत्रे नाहीत. आरोपीने आपली ओळख लपवण्यासाठी त्याचं नाव बदललं होतं. आरोपी फक्त 5-6 महिन्यापूर्वी मुंबईत आलेला आहे. आरोपीचे नाव मोहम्मद शहजाद आहे. तो घरकाम करायचा आणि पोलिसांनी आरोपीची चौकशी केल्यानंतर आरोपीने सांगितलं आहे की सैफ अली खानचं घर आहे हे त्याला माहीत नव्हतं. आरोपी चोरीच्या उद्देशाने इमारतीत घुसला होता. आरोपीला जिथे जिथे सुरक्षित मार्ग दिसला तिथे तिथे तो जात होता. अशा प्रकारे तो सैफ अली खानच्या घरी पोहोचला.
माझं नाव दिनेश प्रजापती आहे. ठीक आहे. पोलीस, एक मिनिट, पोलिसा बोलू का? काय तुम्हीच लोक. पोलिसांनी 14 दिवसाची जेव्हा रिमांड प्रोड्यूस केला, पोलिसांनी 14 दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली होती. पोलिसांना ते नाईफ रिकवर करायचा होता. त्यांच्यावरती ते जे ज्यांनी कपडे घातलेले होते at the time of stepping, त्यांच्यावरती ब्लड आला होता, म्हणून त्यांना ते पण रिकवर करायचं आहे. आणखी ग्राउंड्स दिलेले होते, बरेच ग्राउंड्स होते, त्याचा आम्ही डिफेन्स केला की हे ग्राउंड्स सफिशियंट नाही आहे 14 दिवसाचा पोलीस कस्टडी देण्यासाठी, त्यांना MCR करावा. फर्स्ट ऑफ ऑल त्याच्यामध्ये काहीच रिकव्हरी नाही आहे, जे केस आहे त्याच्यामध्ये काहीच चोरीला गेलेला नाही आहे. सेकंड थिंग, जे इन्व्हेस्टिगेशन आहे तो ऑलरेडी पोलिसांनी कंप्लीट केलेली आहे. जे नाईफ आहे ते तिथेच रिकवर झालेलं होता असं आहे. आणि बाकीचे जे ग्राउंड्स आहेत ते पण आम्ही डिनाय केलं त्याच्यावर.
पोलिसांकडून आरोपी बांगलादेशी असल्याचा दावा केला जातोय. या संदर्भात पोलिसांनी काही कागदपत्र सादर केले?
नाही, असा कोणताही डॉक्युमेंट प्रोड्यूस केलेला नाही आहे की त्याच्यामुळे हे निष्पन्न होतोय की ते बांगलादेशी नागरिक आहे.
अरे मराठी तो अरे सत्या यार, क्या
एक मिनिट, पहिला सर, ये आरोपी सर, पोलिसांनी आरोपी कुठे लपला होता, कशा प्रकारे घेतलाय आणि काय काय चौकशी करायची असं म्हटलेलं आहे. त्या आरोपीचे कपडे सुद्धा जप्त करायचे जे रक्तानी माखलेले आहेत, अशा प्रकारचं काय आर्ग्युमेंट झालंय का?
बरोबर, ते पोलिसांनी सांगितलं आहे त्यांना पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे की त्यांना पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. जे कपडे त्यांना ब्लडमधून आणलेले होते, ते स्टेन आला होता, ते रिकवर करायचं आहे. प्लस त्यांना ते नाईफ पण रिकवर करायची आहे आणि त्यांना बांगलादेशी आहे त्याचं पण ते जे पुरावा आहे ते पण त्यांना कलेक्ट करायचं आहे.
तो हल्ला केल्यानंतर 5 दिवस कुठे होता? तुमचं काय बोलणं झालं, काय सांगितलं?
नाही, असं काहीच इन्स्ट्रक्शन नाही आहे मला असं.
सर, आपलं नाव?
ते Dinesh Prajapati.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.